पाठदुखीपासून सुटकेसाठी प्रक्रिया केलेला मका खाणे टाळा, कारण प्रक्रिया केलेला मका जो असतो तो शरीरामध्ये ताण निर्माण करतो. कारण सध्या बरेच जण पाठदुखीने त्रस्त आहेत आणि त्यासाठी विविध उपाय उपचार केले जातात, परंतु आपण जो आहार घेतो त्यामुळे सुद्धा आपल्याला पाठीचं दुखणं किंवा पाठीवरचा मणक्यांवरील ताण हा वाढू शकतो असे संशोधनात स्पष्ट झालेले आहे. बरेच जण तेलकट किंवा चिप्स किंवा सिरप प्रक्रिया केलेले किंवा साखर जास्त असलेले अन्नपदार्थ खातात आणि प्रक्रिया केलेल्या मक्यामुळे तुमच्या शरीरामध्ये ताण निर्माण होऊ शकतो. म्हणून शक्यतो नैसर्गिक किंवा प्रक्रिया न केलेला मका तुम्ही खाऊ शकता, कारण जर प्रक्रिया केली तर त्यातील पोषक तत्वे ही नष्ट होतात आणि त्यामुळे शरीरामध्ये ताण निर्माण होतो. आणि म्हणून जर तुम्ही मका आहारात तुम्ही त्याचं सेवन करत असाल तर तो अनरिफाईंड आहे याची शहानिशा करा आणि मगच तो खा. प्रक्रिया केलेला मका खाल्ल्याने रोगनिवारण प्रक्रिया ही कमी होते आणि त्याच्यामुळे वेदना वाढतात आणि याशिवाय इन्सुलिनची पातळी आणि वजनसुद्धा वाढते आणि त्याचा जोर तुमच्या मणक्यावरती येतो आणि त्यामुळे तुम्हाला आणखीन त्रास होतो. मक्यामध्ये ब जीवनसत्व, खनिजे आणि तंतुमय पदार्थ असतात. जर मध्यम प्रमाणामध्ये तुम्ही मक्याचे सेवन केलं तर तुम्हाला आरोग्यासाठी चांगले फायदे मिळवता येतात. आणि याशिवाय जर तुम्ही फळे आणि ज्याच्यामध्ये antioxidant आहे अशा भाज्या जर तुम्ही खाल्ल्यात किंवा जर तुम्ही जेवणामध्ये हळद आणि किंवा आल्याचा वापर केलात आणि याशिवाय योग्य प्रमाणामध्ये म्हणजे शरीराला जितकं हवं तितकं जर पाण्याचं सेवन केलं तर तुम्हाला ह्या दुखण्यापासून नक्कीच लांब राहता येईल. दाहक विरोधी आहारामुळे शरीर तुमचे सजल राहतं आणि दुखणं कमी होतं. याशिवाय स्नायूंमधला कठोरपणासुद्धा निघून जातो. डॉक्टर Alka khade यांच्याकडून तुम्हाला गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.